वेतनातील त्रुटी दूर व्हाव्यात यासह विविध मागण्यांसाठी राज्यातील परिचारिकांनी अठरा जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. आंदोलनाचा एक भाग म्हणून सतरा जुलै रोजी एक दिवसाचं कामबंद आंदोलन केलं जाणार आहे. या संपात C P R मधील दीडशे पेक्षा अधिक परिचारिका सहभागी होणार आहेत.
अधिपरिचारिका, परिसेविका, पाठ्यनिर्देशक यांच्या वेतनातील त्रुटी दूर कराव्यात, पदोन्नतीमधील रिक्त पदं त्वरित भरावीत, प्रलंबित भत्ते मंजूर करावेत यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका महासंघानं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. याचाच एक भाग म्हणून सतरा जुलै रोजी एक दिवसाचं कामबंद लाक्षणिक आंदोलन केलं जाणार आहे. याची दखल शासनानं घेतली नाही तर अठरा जुलैपासून बेमुदत संप पुकारला जाणार आहे. या दोन्ही आंदोलनात C P आरमधील एकशे पन्नासपेक्षा जास्त परिचारिका सहभागी होणार आहेत. या आंदोलनाच्या पूर्वतयारीची बैठकही घेण्यात आली. यामध्ये मनुजा रेणके, विमल कलकुटकी, मानसी मुळे, दत्ता ऐवळे, योगेश यादव, जाई चव्हाण, रेश्मा गायकवाड यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते.